नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण मराठी हा विषय बघूया, याच्यामध्ये वाक्यप्रचार. चला तर तुमची नवोदयची हॉल तिकीट आलेले आहेत, तर तुम्ही काढून घ्या आणि जास्तीत जास्त पेपर सोडवायला म्हणजे पेपर सोडवण्याचा सराव करा आणि ते पण टायमिंगनुसार, टायमिंग लावून पेपर सोडवा, म्हणजे तुमचा वेळ तिथे मॅनेज होईल. नाहीतर तुम्हाला सर्व प्रश्नाचे उत्तरं येणार पण तुम्हाला वेळच पुरणार नाही, तर काही खरं नाही मग तुमचं. चला तर आपण बघूया आता वाक्यप्रचार. सर्वस्व पणाला लावणे, सर्व म्हणजे सर्व शक्य मार्गाचा अवलंब करणे. साखर पेरणे म्हणजे गोड गोड बोलून आपलेसे करणे. एखादा माणूस असतो ना, गोड गोड बोलतो, जो गोड बोलतो तोच सर्वांना प्रिय असतो. सामोरे जाणे, निधड्या छातीने संकटास तोंड देणे. सामोरे जाणे म्हणजे एखादं जर संकट आपल्याला आलं तर आपण त्या संकटाचा सामना करणे. साक्षर होणे म्हणजे लिहिता वाचता येणे. साक्षात्कार होणे, आत्मिक ज्ञान प्राप्त होणे, खरेखुरे स्वरूप कळणे. सुताने स्वर्गाला जाणे, थोडा सुगावा लागताच संपूर्ण गोष्टीचे स्वरूप तर्काने जगण्याचा प्रयत्न करणे म्हणजे सुताने स्वर्गाला जाणे. थोडासा जर आपल्याला एखाद्या गोष्टीचा अंदाज आला तर आपण म्हणजे त्याचा तर्क लावण्यात प्रयत्न करतो, असं होणार, तसं होणार, तसं होणार, त्यालाच म्हणतात सुताने स्वर्गाला जाणे. सुतोवाच करणे, पुढे घडणाऱ्या गोष्टीची प्रस्तावना करणे. सोन्याचे दिवस येणे, अतिशय चांगले दिवस येणे. संधान बांधणे, जवळीक निर्माण करणे म्हणजे संबंध प्रस्थापित करणे. संभ्रमात पडणे, गोंधळात पडणे. स्वप्न भंगणे, मनातील विचार कृतीत न येणे. म्हणजे आपण आपले विचार, जो आपण विचार करतो तसेच घडणार. आपण चुकीचा विचार केला तर चुकीचेच घडणार आणि चांगला विचार जर केला, पॉझिटिव्ह विचार केला तर पॉझिटिव्ह चांगलेच घडणार. स्वर्ग दोन बोटाने उरणे, स्वर्ग दोन बोटे उरणे, आनंदाने गर्वाने अतिशय फुगून जाणे. हट्टाला पेटणे, मुळीच हट्ट न सोडणे.
जिद्दी, याला म्हणतात जिद्दी व्यक्ती. मला हे करायचंच आणि मी ते करणारच, त्याला म्हणतात हट्टी व्यक्ती. हमरी तुमरीवर येणे, जोराने भांडू लागणे. हरभऱ्याच्या झाडावर चढणे, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. काही जणाला सवय असते ना, हरभऱ्याच्या, आपण म्हणतो ना हरभऱ्याच्या झाडावर नको चढू, खोटी स्तुती. हसता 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 पुरे वाट होणे, अनावर हसू येणे. हस्तगत करणे म्हणजे ताब्यात घेणे. हातपाय गळणे म्हणजे धीर सुटणे. हातपाय गळणे, धीर सुटणे. हातचा मळ असणे म्हणजे सहज शक्य असणे. हात ओला असणे म्हणजे फायदा होणे. हात टेकणे म्हणजे नाईलाज झाल्याने माघार घेणे. हात देणे म्हणजे मदत करणे. हात मारणे म्हणजे ताव मारणे, भरपूर खाणे. हाय खाणे म्हणजे धास्ती खाणे. आपण एखाद्या गोष्टीची काळजी करतो ना, त्याला हाय खाणे म्हणजे धास्ती खाणे.